कागदी साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय विषय काय झाले नगरपालिकेत आत्ता परत?
छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेल्या किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये मागील नऊ पार वर्षाच्या नंतर या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका या ठिकाणी होत आहे. आणि ह्या निवडणुका होत असताना पहिल्यापासूनच नगरपालिकेमध्ये प्रचंड गोंधळाचं वातावरण आहे. प्रभाग रचना दोन हजार बावीसची ही तोडून मोडून त्या ठिकाणी नव्याने दोन हजार पंचवीसची प्रभाग रचना ती सदोष पद्धतीने करण्यात आली. असो हरकत नाही, निवडणुका करायच्या म्हणून सगळ्या निवडणुका करण्यात आल्या, पुढं चालू आहे. तदनंतर मतदार याद्यामध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झाला. अनेक तक्रारी, हजारो तक्रारी या ठिकाणी आल्या, परंतु कोणत्याही तक्रारीची दखल न घेता मनमानी पद्धतीनं जुन्नर नगरपालिकाने त्या प्रारूप मतदार याद्या तयार केल्या. प्रारूप मतदार तयार केल्याच्या नंतर त्या मतदार याद्या अंतिम त्यांनी केल्या. आता मतदान अंतिम मतदार याद्या अंतिम केल्याच्या नंतर आज त्यांनी बूथ वाईज नव्याने मतदार याद्या प्रकाशित केल्या. आणि ज्यावेळेला आम्हाला समजलं तर ऋषिकेश जोगळेकर या ठिकाणी आले, मी स्वतः या ठिकाणी आलो आणि आम्ही रिटर्निंग ऑफिसरशी या संदर्भात चर्चा केली आणि त्याच्यामध्ये मोठमोठे गोंधळ आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिले. त्याच्यात सर सगळ्यात मोठा गोंधळ असा का जी जुनी यादी होती त्याच्यामध्ये तेवीस हजार पाचशे पंधरा ही टोटल जुन्नरच्या मतदारांची संख्या होती आणि ती आता तेवीस हजार चारशे एक्क्याण्णव झालेली आहे. मग ही ही उर्वरित मतदार गेले कुठं आणि ही गायब झाली त्याचा अर्थ काय? प्रारूपमधून अंतिम झाली आणि अंतिममधून आता बूथ वाईज केल्यानंतर ही गेली कुठं आणि ह्याला जबाबदार कोण आहे? तर यांचं म्हणणं असं आहे की याला पूर्णतः जुन्नर नगरपालिकेचे जे रिटर्निंग ऑफिसर आहेत तथा मुख्याधिकारी आहे, सहाय्यक रिटर्निंग ऑफिसर हे जबाबदार आहे. आम्ही त्यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारे समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्याच्यानंतर अजून एक त्याच्यामध्ये आम्हाला नो मोठा गोंधळ या ठिकाणी समजला का आडनावानुसार यादी पाहिजे. आता आडनावानुसार यादी करत असताना आपण बघितलं का ज्या प्रारूप याद्या होत्या आणि ज्या अंतिम याद्या होत्या त्या आडनावानुसार होत्या, म्हणजेच कागदी जमीर खान अफजल खान. आता ते नाव आलं आहे जमीर खान अफजल खान कागदी. आता हे शोधायला आम्हाला प्रचंड त्रास होणार आहे. याच्यासाठी नव्याने आम्हाला सेपरेटली खर्च करून नवे सॉफ्टवेअर आम्हाला बनवायला लागणार आहे आणि हे सॉफ्टवेअर बनवताना आम्हाला फार मोठ्या आर्थिक बोजा त्याच्यावर आमच्यावर पडणार आहे. हजारो रुपये याच्यामध्ये आणि प्रचंड मोठा वेळ या ठिकाणी आमचा वाया जाणार आहे.
ही फार मोठी आम्ही जी गंभीर बाब आहे ती आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यांनी आता मनसरला कॉल केला, पण मनसरला तर मला नाही वाटत कोणी काय तिकडे सगळे झोपलेच वाटतात. आम्ही या ठिकाणी जुन्नरचे जागरूक नागरिक म्हणून या ठिकाणी आला असता ते आता सगळ्या नगरपालिका जिल्ह्याच्या कॉन्टॅक्ट करत आहे, परंतु ही फार मोठी गंभीर बाब आहे. कारण शेवटच्या दिवशी ज्या वेळेला मतदार त्या ठिकाणी येतील आणि मतदार आल्यानंतर प्रचंड मोठा गदारोळ नाव न सापडल्यामुळे त्या ठिकाणी होणार आहे आणि विशेष म्हणजे हा अंतिम टप्प्यात हा गोंधळ होणार आहे आणि याच्यामध्ये विशेष मुस्लिम समाजामध्ये फार मोठा त्रास आणि अडचण या ठिकाणी होणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी तो मुस्लिम समाज जाऊ द्या, परंतु एक जुन्नरकर नागरिक म्हणून ही बाब जुन्नरकरांच्या लक्षात येणं फार मोठं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना तक्रार केली आहे. तसेच अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे का ज्या याद्या गुगल ड्राईव्हमध्ये ते ऑनलाईन प्रकाशित करतात, गुगल गुगल ड्राईव्हमध्ये, आणि ते ऑनलाईन आपल्याला देतात, त्यांनी प्रारूपही दिली आपल्याला, अंतिमही दिली, परंतु आत्ताची बूथ वाईज यादी ते द्यायला तयार नाही. ते म्हणतात का तुम्ही मॅन्युअली करा. म्हणजे आता मॅन्युअली प्रत्येकाचे हजार हजार लोक आपण सॉफ्टवेअरला अपडेट करायचे त्या याद्या, आणि त्यांची जी सिक्वेन्स आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. सिक्वेन्स त्यांनी जी दिलेली आहे एक ते हजार, आणि त्याच्यानंतर त्यांनी एक हजार एक पासून पुढे घ्यायला पाहिजे. म्हणजे हजारचा एक ते एक हजार झाला, ओ it it's okay, मतदार यादीनुसार एक ते एक हजार, परंतु त्याच्यानंतर दुसरी यादीमध्ये त्यांनी परत एक ते एक हजार, तिसरी यादीमध्ये परत एक ते जे काही उर्वरित आहे ते, असं असल्या कारणामुळे फार मोठा प्रचंड गदारोळ निर्माण होणार आहे आणि याद्यांमधून नावं शोधायला अतिशय तुम्हा आम्हाला अडचण येणार आहे, विशेष करून उमेदवाराला उमेदवाराला अडचण अडचण येणार आहे. आणि अजून एक याच्यात अतिशय महत्त्वाची गंभीर बाब याच्यामध्ये अशी आहे का ज्या ई व्ही एम मशीन या ठिकाणी आलेल्या आहे त्या ई व्ही एम मशीन आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत का नगराध्यक्षासाठी separate E V M machine घ्यावी आणि इतर उमेदवारासाठी सेपरेट मशीन घ्यावी, परंतु तसे न करता ते एकाच लुपिनला जाऊन ती दुसरी मशीन त्याला त्याच लुपिनला त्यांनी जोडलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला मतदार किंवा मतदानमध्ये मतदानामध्ये फार मोठा मॅ मॅनिप्युलेट होण्याची दाट शक्यता आहे आणि फार मोठे मतदान इकडचे तिकडे होण्याची दाट शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोग असू द्या किंवा जेवढे काही अधिकारी असू द्या, हे तर जसं काय भाजपचे पदाधिकारी आहे का का अशा पद्धतीने वागत आहे. त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी निषेधही व्यक्त केला आहे आणि आमच्या तक्रारी त्या ठिकाणी रिटर्निंग ऑफिसरला सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं, कधी कधी डाऊट येतं, मला शंका वाटते का जी भाजपने शिवसेनेसंग युती मोडलेली आहे का ती मॅनिप्युलेट करून भाजपचा नगराध्यक्ष निवडून आणायचा का काय, अशी आम्हाला या ठिकाणी फार मोठी शंका या ठिकाणी मनामध्ये आलेली आहे. कारण ज्या पद्धतीने ते बोलत आहे, मतदार यादी ज्या पद्धतीने त्यांनी मॅनिप्युलेट केली, ज्या पद्धतीने ई व्ही एम मशीन एकाच लुपिनला घेऊन दुसऱ्या मशीन त्याला त्याच लुपिनला घेतलेलं आहे, त्याच्यामुळं फार मोठा गोंधळ या ठिकाणी उडण्याची दाट शक्यता आहे आणि असं काहीतरी मॅनिप्युलेट करून ते उमेदवार निवडून आणण्याची दाट शक्यता या ठिकाणी आम्हाला वाटत आहे, अशी मी शंका या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि त्या सगळ्या बाबी आम्ही आता आमचे प्रदेश पदाधिकारी हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्याचसोबत आम्ही बाबू नायर हे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, जे इकडचे प्रभारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली आहे. इमिजिएटमध्ये आम्ही आता हे सगळ्या बाबी कागदावर घेऊन त्याची राज्य निवडणूक आयोगाकडे आता तक्रार करत आहोत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला पण ही तक्रार करत आहोत आणि ते सुद्धा एम पी सी बीला सांगून आम्ही या संदर्भात कमीत कमी निदान आम्हाला ऑनलाईन तरी मतदार याद्या पाहिजे एक भाग, आणि कमीत कमी आम्हाला जे ई व्ही एम मशीन आहे त्या सेपरेट पाहिजे, या आमच्या प्रमुख दोन मागण्या आहे. बाकी आम्ही काय असेल मॅन्युअल आम्ही मेहनत करायला तयार आहोत, परंतु ह्या दोन गंभीर बाबी आहे आणि ह्या दोन्ही गंभीर बाबी जुन्नर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फार मोठा इफेक्ट करणार आहे. ही बाब तुम्हाला तीन तारखेला समजून सम, समजून येईल. त्याच्यामुळे आम्ही सुज्ञ नागरिक आणि या जुन्नरचे छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक शिवजन्मभूमीमधले आम्ही छत्रपतींचे मावळे या ठिकाणी आम्ही येऊन या ठिकाणी लढा दिला आहे, आम्ही संघर्ष केला आहे. रिटर्निंग ऑफिसरशी मोठ्या प्रमाणात चर्चा करून हा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि शंभर टक्के आम्हाला खात्री आहे की नगराध्यक्षाची जी ई व्ही एम मशीन आहे ती त्यांनी सेपरेट ठेवावी, ती त्याच्याशी जोडू नये अशी आम्ही विनंती केली आहे आणि आम्ही वर प्रदेश काँग्रेसला हे सगळ्या बाबी सांगून ते राज्य निव निवडणूक आयोगाला या सगळ्या बाबी सांगणार आहेत.
जमीर भाई, आपण डायरेक्ट भाजपवर आरोप करतो की सगळ्या निवडणूक आयोग त्यांच्याकडे कामाला आहे, नक्की म्हणायचं काय आपल्याला?
अश अशी आम्ही शक्यता व्यक्त केली आहे. त्याच्यापुढे प्रश्नचिन्ह आहे आमचा. आम्हाला असं वाटतंय कारण ते आम्हाला कोणत्याच आमच्या शंकेला समाधानकारक उत्तर देत नाही. समाधानकारक उत्तर देत नसल्या नसल्या कारणामुळे आम्हाला ती शंका या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे आम्ही आरोशी सगळी चर्चा केलेली आहे, असिस्टंट आरोशी आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्यांना सगळ्या बाबी सांगितलेल्या आहे आणि हीच बाब आम्ही प्रदेश काँग्रेसला सुद्धा कळवलेली आहे. तसेच हा विषय काय जुन्नरपुरता मर्यादित नाही. दोन हजार सोळाला पण आपण निवडणुका जर बघितल्या तर त्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्षाचं सेपरेट मशीन या ठिकाणी होतं आणि उमेदवारांचं सेपरेट मशीन या ठिकाणी होतं आणि ही बाब संपूर्ण महाराष्ट्र संदर्भात आहे. आम्ही फक्त काय जुन्नर संदर्भात बोलत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. हा सगळा गोंधळ आणि हा सगळा गदारोळ सगळ्या महाराष्ट्रात सुद्धा ही लोक जी पदाधिकारी आणि ही नवीन आहे, नऊ वर्षानंतर निवडणूक होत आहे, नऊ वर्षामध्ये फार मोठा बदल झालेला आहे. अनेक जुने जे अधिकारी होते ते रिटायर झालेले आहे. आता आपण नगरपालिका जुन्नरच्या बघितलं तर सगळे नवीन अधिकारी दिसतात त्या ठिकाणी, त्याच्यामुळं हा त्यांनासुद्धा हा सगळा गोंधळ समजत नाही. ते जस ज्या पद्धतीनं जसं त्यांना गाईडलाईन येतात त्या फक्त एका साचेबद्ध चाकोरीपणे चाकोरीबद्धपणे ते चाललेले आहेत, परंतु याचे गंभीर दुष्परिणाम या ठिकाणी आम्हाला जवळपास वीस पंचवीस वर्षाचा अनुभव आहे निवडणुकांचा, आम्हाला माहीत आहे का काय मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होणार आहे, याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी.
धन्यवाद.